आज सगळ्यांना जेवायचं होतं रात्रीच्या जेवणामध्ये कांदे पोहे. सो आज मी बनवणार आहे माझ्या पद्धतीचे कांदे पोहे. सो आता मी तुम्हाला दाखवते. इथे मी तेल ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात मी घातली आहे राई. त्यानंतर मी घालणार आहे जिरं. नंतर घालून घेणार आहे हिरवी मिरची, आठ दहा कढीपत्त्याची पानं. सो आता मिरची बघू शकता छान हे झाली आहे तेलावरती. त्यानंतर मी त्यामध्ये घातले आहे शेंगदाणे. सो आता मी हे परतवून घेणार आहे. मिरचीचा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी यामध्ये घालणार आहे चिरून घेतलेला कांदा. सो कांदा पण आता वाफेवरती चांगला शिजला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी यावरती घालणार आहे हळद. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आज जेवणाचा सगळ्यांना कंटाळा आला होता, सो विचार केला की आज नव काय खायचं वेगळं. सो मुलं म्हणाली की कांदे पोहे खायचे आहेत, सो कांदे पोह्यांचा बेत केला. आता मी जे धुवून घेतलेले पोहे होते हे मी त्यात घालून घेतले आहेत. आता हे मी चांगले जे कांदा कांद्यावरती हळद वगैरे घातली होती यावर चांगलं परतवून घेणार आहे. त्यानंतर मीठ घातलं. आता मी हे छान परतवून घेते पुन्हा एकदा, जेणेकरून पूर्ण पोह्यामध्ये मीठ लागलं गेलं पाहिजे. चवीनुसार साखर घालून घेतली आहे. त्यानंतर लिंबूचा रस घातला आहे. काही जण लिंबू नाही वापरत, आमच्याकडे आवडतं थोडंसं आंबट गोड चांगलं लागतं, सो मी लिंबू घालून घेतलं आहे. नंतर आपल्याला घालून घ्यायची आहे कोथिंबीर. सो मी ते कोथिंबीर घालून घेतली आहे. आणि असे मी कांदे पोहे रेडी केलेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, नक्की खाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.